नमस्कार जामनेरकर, मी मोहन सारस्वत, Kang Parisar यूट्यूब न्यूज चॅनलचा संपादक. 13 तारखेला जामनेर नगरपालिकेसाठी 3 स्वीकृत नगरसेवकांची निवड निश्चित होणार आहे. आता या नगरसेवकांच्या नावावर देखील शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आमच्या सूत्रांनी दिली आहे. हे 3 नावं कोण आहेत? तर पहिलं नाव आहे दीपक प्रवीण डांगी, जामनेर येथील एक यशस्वी उद्योजक. दुसरे नाव आहे विश्वास पर्वते. तिसरे नाव आहे प्रल्हाद सोनवणे. या तिघांना जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी स्वीकृत नगरसेवक पदासाठी संमती दिल्याची माहिती मिळाली आहे. या तिघांचे प्रस्ताव नगरपालिकेमार्फत जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात पाठवले जाणार असल्याची सुद्धा माहिती मिळाली आहे. गेल्या काही दिवसांपासून स्वीकृत नगरसेवक पदावर कोणाची वर्णी होणार याची चर्चा सुरू होती. कधी कोणाचे नाव पुढे यायचे तर कधी कोणाचे नाव पुढे यायचे. ज्यांनी 10-10 वर्षे झाली उमेदवारीसाठी वेटिंग पाहिली त्यांची जीवाची घालमेल होत होती की यंदा तरी आपल्याला स्वीकृत नगरसेवक पदाची संधी मिळेल की नाही. पण झालं एकदाच फिक्स आणि ज्यांनी 10 वर्ष वाट पाहिली त्यांना स्वीकृत नगरसेवक पद मिळाले. आता प्रश्न राहिला आहे की उपनगराध्यक्ष पदाची संधी कोणाला मिळणार. आता यावर एक विशेष माहिती मिळत आहे की उपनगराध्यक्ष पदासाठी मोठी रस्सीखेच सुरू आहे. ज्या दोघांची नावं चर्चेत होती आणि आहे त्यांच्यात अजूनही याबाबत एकमत होत नसल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे होणार काय की एका नावावर शिक्कामोर्तब करण्याची जबाबदारी आता जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्यावर येऊन ठेपली आहे. 13 तारखेच्या बैठकीत उपनगराध्यक्ष पदाच्या बाबतीत योग्य तो निर्णय घेणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. नाव कोणाचे निश्चित होणार याची उत्सुकता सर्वांनाच लागून राहिली आहे.